नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदाच्या निवडणुकीची अजूनही अधिसूचना किंवा त्याचा कार्यक्रम जिल्हाधिकाऱ्यानं जाहीर केलेला नाही. जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेसाठी अठ्ठावीस एवढं स सदस्यांचं संख्याबळ लागतं आणि ते माहितीवर अगदी कागदावर तर आज आज पण ते दिसतंय, कारण भाजपचे एकोणीस, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे पंधरा आणि राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाचे सहा असे जवळपास चाळीसचं संख्याबळ दिसल्यामुळं महायुतीची सत्ता येणार हे अगदी आंधळा माणूस पण सांगू शकतो. परंतु महायुती ही स राज्यात सत्तेवर आहे. सत्तेवर भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्ष आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष एकत्र राज्य करतात. परंतु खाली जिल्हा पातळीवर मात्र या पक्षात सख्य आहे, अगदी सुसंवाद आहे असं काही दिसून येत नाही. आणि त्याचमुळं मग खऱ्या अर्थानं धाराशिव जिल्हा परिषदेवर कोणाची सत्ता येणार हा प्रश्न जसा राजकीय नेतेमंडळींना पडला आहे तसा सामान्य माणसालाही पडलेला आहे. तसं पाहिलं तर भाजपचे सर्वेसर्वा आणि त्या पक्षाचे जिल्ह्यात नेतृत्व करणारे असे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि परांडा भूम वाशीचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत हे दोघंही एकाच तालमीत चे सदस्य आहेत. भाजपचे राणा जगजितसिंह पाटील तर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे डॉक्टर तानाजीराव सावंत. त्यामुळं हे दोन मल्ल उगं दाखवायला खडाखडी कर त्या कुस्तीच्या मैदानात जसे पैलवान खडाखडी खेळतात किंवा नुरा कुस्तीचा डाव करण्यासाठी जे काही डावपेच आखतात तशा प्रकारचे हा प्रकार चालू आहे का? तर तसंही नाही. तानाजी सावंत आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्यातून विस्तवपणा आडवा जात नाही ही आत्ताची परिस्थिती आहे. त्यामुळंच ज्यावेळेस आमच्यासोबत एकतीस सदस्य आहेत अशी वल्गना करत थेट तिथून कोकणच्या समुद्रातून धाराशिवच्या वाळवंटात फोटो समाजमाध्यमांमार्फत पाठवले, त्यावर मग शिवसेना एकनाथ शिंदेच्या युवा सेनेचे राज्यस्तरीय कार्य पदाधिकारी असलेले अविनाश खापे यांनी एक समाज एका साप्ताहिकाला आणि त्या साप्ताहिकाच्या यूट्यूबला लाईव्ह त्यांचं हे सांगितलं की कुठं आहेत तुमच्याकडं सं एकतीस सदस्य, मग तेवढं आहे तर मग कशाला बाहेर पडता, दाखवा ना मग सत्ता तुम्ही स्थापन करणार हे दाखवून द्या, असंही केलं होतं. त्याच्या त्याच्यावर लगेच प्रतिक्रिया आली आणि दत्ता कुलकर्णी यांनी पस जे की जिल्हा भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी एक पत्रक काढलं आणि त्यांनी तानाजी सावंत हेच कसे गद्दार आहेत असं त्या प्रसिद्धी पत्रकात सांगितलं आणि हे केलं. मग त्याच्यावर आज त्याच्यावर कालच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट योगेश केदार यांनी प्रसारमाध्यमावर आपली जी व्हिडिओ टाकला आहे त्यात गद्दार कोण ते तुम्ही तुम्ही आमचा अवमान कराल तर मग आम्ही तुमचा तुमचं कुठलंही काही ठेवणार नाही अशा आशयाचा दमच दिला. तर त्या त्यावर आज परत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख असलेले, माजी जिल्हा परिषद सभापती राहिलेले आणि राजकारणात सुरुवातीपासूनच शिवसैनिक म्हणून ओळखले जाणारे दत्ताअण्णा साळुंके, अविनाश खापे आणि महिला पदाधिकाऱ्यांनी मिळून एक धाराशिव येथे पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत खरं गद्दार कोण आहे हे तुम्ही आत्मचिंतन करा असं दत्ताअण्णा साळुंके यांनी सांगितलं. तुम्ही नगर परिषद निवडणुकीत परंडा भूम येथे सर्वपक्षीय आघाडी करताना तुम्ही गद्दारी केली नाही का? त्यासाठी तुम्ही विशेष प्रयत्न केले नाहीत का? असा सवाल करत मग आम्ही केली ती गद्दारी आणि तुम्ही केलं होतं ते काय, असा प्रश्न विचारत आमचा कुठल्या पक्षाला किंवा याला विरोध, व्यक्तीला विरोध नाही, आमचा विरोध घराणेशाहीला आहे असं सांगत दत्ताअण्णा साळुंके यांनी घराणेशाहीला विरोध असल्यामुळं आम्ही एका विशिष्ट व्यक्तीला विरोध करतोय, परंतु समजा तिथं मुंबईत मुख्यमंत्री आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात काही ठरलं आणि आमच्या नेत्यांनी आम्हाला काही आदेश दिला तर तो आम्हाला आदेश पाळावाच लागेल, हेही त्यांनी जाता जाता सांगून टाकलं. मग आता वास्तव काय आहे तर धाराशिव जिल्हा परिषदेच्या सत्ता काबीज करण्याच्या नाटकात जे कुणी काय पात्र काही आपल्या आपल्या परीनं आपली बाजू कशी योग्य आहे, आपणच कसे सरस ठरतो हे सांगत आहे, परंतु जिल्ह्यातील पंचावन्न जिल्हा परिषद सदस्यापैकी अवघे सत्तावीस ते अठ्ठावीस सदस्य जिल्ह्याच्या बाहेर कुठंतरी फिरायला गेले आहे. बाकी जे जिल्हा परिषद सदस्य आहेत ते एकतर आपल्या पैपाहुण्याकडे आहेत किंवा आपल्या घरी आपल्या मूळ गावी आहे, तर काही जण आप ते ज्यांचं नेतृत्व मानतात त्यांच्यासोबत आहेत, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं कोणी आमच्याकडं बहुमत आहे हे आज जर सांगत असलं तर ते लोकांना वेड्यात काढण्याचा प्रयत्न करत आहेत किंवा आत्मप्रौढीतून त्यांचं ते म्हणणं असावं असंच दिसतंय. आपल्या अण्णा चाल चॅनलनं परवा जी काही यादी सांगितली गेली की एवढे सदस्य पर्यटनावर गेले, पर्यटन पर्यटन स सहलीवर गेलेले आहेत सांगितलं जात होतं, त्यापैकी जे आपल्या अण्णाच्या परिचित होते त्या सदस्यांना आम्ही फो फोन लावला, तेव्हा त्यांनी आम्ही कोणाबरोबर नाहीत, काही नाहीत, अजून काही निर्णय झालेला नाही, आम्ही आपल्या घरी किंवा अमुक या पाहुण्याकडं आहे की त्या पाहुण्यांची पण माझी ओळख होती असंच त्यांनी मला माहिती दिलेली आहे. त्यामुळं ज्यावेळेस जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार हे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करतील त्यावेळेस मी म्हणलं तसं कुणी नुरा नुरा कुस्ती खेळणार नाही, कुणी खडाखडी पै त्या कुस्तीच्या मैदानात खडाखडी पण करणार नाही. जो ज्यांना कोणाला सत्तेवर यायचं आहे, ज्या कोणाला सत्ता स्थापन करायची आहे, ते लीनतेने पुढच्या गट पक्ष यांचं मनधरणी करतील आणि सत्तेचं गणित जुळवून आणतील. त्यामुळं धाराशिवच्या जिल्हा परिषदेची सत्ता महायुतीकडं का नवीन एखाद्या आघाडीकडं का तिसरंच काय घडतंय याचं उत्तर ज्यावेळेस अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल त्याच वेळेस आपल्याला कळणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनी गेल्या सोळा वर्षापासून धाराशिव येथील साई पर परिवार हा रक्तदानाचा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करत असतं. याही वर्षी एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती दिनी साई परिवारानं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं क केलं असून सकाळी नऊपासून या शिबिराला प्रारंभ होणार असून दुपारी तीनपर्यंत हे रक्तदान शिबिर सुरू असणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक साई परिवाराचे प्रमुख रोहित शशिकांत निंबाळकर यांनी दिलेली आहे. या होऊ घातलेल्या रक्तदान शिबिरात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवावा आणि रक्तदान करावं असं आवाहनही रोहित निंबाळकर यांनी केलेलं आहे. धाराशिव येथील सिद्धिविनायक परिवार, या सिद्धिविनायक परिवारातील सिद्धिविनायक ग्रीनटेक या मार्फत दोन ठिकाणी गुळ पावडर निर्मितीचे त्यांचे प्रकल्प आहे. एक प्रकल्प तुळजापूर तालुक्यात आहे आणि दुसरा प्रकल्प कळंब तालुक्यातील खाम खामसवाडी येथे आहे. या गुळ पावडरच्या याच्यातून सिद्धिविनायक परिवार आता त्याचे विविध उपपदार्थ विक्रीसाठी येत्या शिवजयंतीच्या पासून आणणार आहे. त्यात इन्स्टंट गुळ कॉफी असणार आहे, इन्स्टंट गुळ चहा असणार आहे, गूळ लापशी असेल आणि गूळ लाडू पण विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. याचं विक्री केंद्र धाराशिव शहरात जिजाऊ चौकातील बेराड बिल्डिंग येथे जे सिद्धिविनायक मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेची सं शाखा आहे, त्या शाखेनजीक हा सिद्धिविनायकचा गुळ पावडर उत्पादने विक्रीचा स्टॉल असणार आहे. सिद्धिविनायक ग्रुपच्या या नवीन उपक्रमास आपल्या अण्णा ह्या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा आणि ज्यांनाही पदार्थ आवडतील त्यांनी ते विक त्याला विकत घ्यावेत, त्याचा अनुभव घ्यावा आणि या सिद्धिविनायकच्या उपक्रमाला आपल्या परीने हातभार लावावा अशीच अपेक्षा आहे. आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.